शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण कांदा पिकामध्ये व्यवस्थित पद्धतीने आलेलं शेड्यूल फॉलोअप करून आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की कांद्यामध्ये कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज असेल, त्याला बेसल डोस पासून जे नियोजन आहे ते जर नियोजन व्यवस्थित पद्धतीने जर केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पन्न म्हणजे कमीत कमी तुम्हाला एक एकरमध्ये 25 ते 30 टनापर्यंत म्हणजे 250 ते 300 क्विंटल कांदा आपण नक्की काढू शकतो. आता याचंच ज्वलंत उदाहरण तर दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जितेंद्र लक्ष्मण ढेपले, मुक्काम पोस्ट कारवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, कारवाडी, बरोबर.
फोन नंबर 9011789283.
बरं, तुम्ही कांद्याचा प्लॉट बुक केला होता, आपली ओळख कशी झाली होती?
हो. आपली ओळख म्हणजे मोबाईलच्या, म्हणजे ज्यावेळेस मी मोबाईल बघत होतो त्याच्यानंतर तुमचे व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर तुमचे संपर्क करून मग तुम्हाला फोन केला आणि मग प्लॉट बुक केला.
बरं, अच्छा, बुकिंग नंबरवरती कॉल केला?
हो, कॉल केला प्लॉट बुकिंग तुमच्या दोन विजिट झाल्या.
आणि नंतर आपण प्लॉट बुकिंग केला, त्याच्यानंतर आमच्या दोन व्हिजिट पण झाले. बरं, आता आपण कामकाज केलं, शेड्यूल आलं, तुम्ही फवारणी केल्या, त्याचबरोबर तुमचं काही कामकाज तुम्ही व्यवस्थित केलं, बरोबर आहे?
हो. हो हो.
काय वाटलं रिझल्ट, काय वाटलं?
रिझल्ट एकदम एक नंबर बेस्ट वाटला रिझल्ट मला.
आज कांद्याची साईज बघितली तर सर्व एकसारखी साईज आहे, बरोबर आहे.
हो, एकसारखी साईज आहे.
आता कितवा ट्रॅक्टर आहे हा?
हा जवळजवळ आता 6वा ट्रॅक्टर आहे.
अजून किती निघतील?
अजून सहाच्या वर जायला बसलो काही टायमाला.
बरं, म्हणजे 12-13 ट्रॅक्टर कांदे, बरोबर.
हा.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज केलं, व्यवस्थित नियोजन केलं, त्याच्यात तुमच्यापेक्षा त्यांचा काहीतरी वाटा आहे चांगला.
नाही नाही, माझ्यापेक्षा तिचा तर अनमोल वाटा आहे, म्हणजे माझ्यापेक्षा 90% तिचा वाटा आहे. मी तर 10% आहे माझा वाटा.
काय सांगाल मावशी, काय सांगाल ताई?
काय नाही, वेळेवेळ खाणं, वेळेवेळ पाणी, पावडर, बाकी काय आता.
पाणी द्यायचं काम तुम्हीच केलं माझ्यामध्ये.
नाही.
<laughs> बर,
हो.
ड्रीप बाकी काय, ड्रीप केल्यामुळं मग चांगला फायदा.
हा, चांगला फायदा झाला. आपण दिलेलो सांगता येतील काय फवारणी सांगता येतील?
नाही, पहिली फवारणी फक्त मी सांगू शकतो, पण बाकीची फवारणी काही एवढं लक्षात नाही राहिली.
सांगा पहिली काय दिली ती सांगा.
हा, पहिली फवारणी सुप्रो प्लस घेतला तर रॉकेट, मॅग्नेशियम सल्फेट आणि साप घेतलेलं होतं.
बर, नंतर शेड्यूल तुम्हाला व्हॉट्सअपला चालू होतं, बरोबर.
हो, नंतर शेड्यूल मला व्हॉट्सअपला चाललेलं होतं.
बर, आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना तुम्ही जर बघितलं तर कांदा पूर्ण कांदा एक साईज कांदा आहे, जवळजवळ 30 ते 35 40 mm पर्यंत कांद्याची साईज या ठिकाणी आहे. कमीत कमी 30-35 mm आणि जास्तीत जास्त 40 45 50 mm पर्यंत आज कांद्याची साईज त्या ठिकाणी झालेली. आणि आता याला वेट आणि आपल्याला टिकाऊ आपण जो म्हणतो की त्याचा कपडा चांगला राहिला पाहिजे. शेवटच्या ज्या आपण दोन फवारण्या घेतो, या आता ज्या शेतकऱ्यांचे कांदे अजून किंवा फवारण्यांचे अजून बाकी असतील अशा शेतकऱ्यांसाठी आपण दोन फवारण्या त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला शेवटच्या दोन फवारण्यांमध्ये 200 लिटर पाण्याचं प्रमाण, आता लक्षात घ्या डोसेस तुम्हाला आलेले असतील, प्रत्येक ज्यांनी ज्यांनी प्लॉट बुकिंग केलेले असतील त्यांना पण ते डोसेस आलेले असतील, परंतु शेवटच्या टप्प्यातील हे दोन फवारण्या जर तुम्ही घेतल्या तर नक्कीच तुम्हाला कांद्यामध्ये वेट असेल, त्याचा कपडा असेल आणि त्याचा टिकाऊपणा हा चांगल्या पद्धतीचा 100% होईल.
तर काय करा शेतकरी मित्रांनो, जे प्रमाण मी सांगतोय त्या फवारण्या नक्की व्यवस्थित पद्धतीने घ्या, कव्हरेज चांगलं घ्या. तर याच्यामध्ये तुम्हाला जर कीटकनाशकची किंवा जे आपण मावा म्हणतो माव्याची अडचण असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता. आता लक्षात घ्या, एक माव्याची स्पेशल फवारणी मी तुमच्यासाठी देतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला मोवेंटो एनर्जी, लक्षात घ्या बायर कंपनीचा मोवेंटो एनर्जी तुम्हाला 200 लिटरला 250 ml त्या ठिकाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकचा वापर करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही लुना 200 लिटरला 100 ml, बायर कंपनीचं लुना 200 लिटरला 100 ml पासून ते 200 ml पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. ही जर फवारणी केली तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर या दोन फवारण्यांमधील अजून एक 3 ते 4 दिवसाच्या अंतराची दुसरी फवारणी, त्याच्यामध्ये तुम्हाला 06020 किंवा 05234 तुम्हाला 200 लिटरसाठी 750 ग्रॅम, लक्षात घ्या मॅग्नेशियम सल्फेट पण तुम्हाला त्या ठिकाणी 500 ते 750 ग्रॅम पर्यंत घ्यायचे. आणि आपण त्याच्यामध्ये तुम्ही ॲक्टिव्ह टॉप 200 लिटरला 250 ml active टॉपची आपल्याला एक फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकचा वापर करू शकता. बुरशीनाशक वापरत असताना तुम्हाला लुनाची वेगळी फवारणी दिलेली होती, परंतु याच्यामध्ये तुम्ही मर्जर तुम्ही 200 लिटरला 250 ग्रॅम या प्रमाणात जर एक फवारणी केली तर तुम्हाला नक्कीच कांद्यामध्ये चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता प्रत्यक्षात बघितल्याप्रमाणे तुम्हाला मागच्या वर्षी पण मी तुम्हाला उन्हाळा कांद्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला होता, त्याही ठिकाणी तुम्हाला याच पद्धतीचा आवरेज तुम्हाला दिसून आला असेल. आणि आज परत एकदा आज तुम्ही कॉल केला म्हणून आम्ही तिथून इथपर्यंत आलो.
हो हो,
नक्कीच तुम्हाला कुठेतरी समाधानकारक वाटलं म्हणून तुम्ही कॉल केला, बरोबर.
समाधानकारक वाटलं मला. म्हणजे सर, म्हणजे तुम्हाला नाही का जालन्याला जायचं होतं, पण तुम्ही माझ्यासाठी अनमोल वेळ दिला, याच्याबद्दल मी तुमचं हार्दिक अभिनंदन.
आता लक्षात घ्या, हा जो मुद्दा आहे, एक शेतकऱ्याची कुठेतरी तळमळ असते, आपण केलेलं कामकाज असतं, त्याच्यातून त्यांना जो जो आपण प्रतिसाद मिळतो तो चांगला मिळतो. त्यानंतर तुम्ही केलेलं कामकाज याचं तुम्हाला कुठेतरी फळ चांगलं मिळतं, बरोबर आहे.
हो, चांगलं फळ.
आपल्याला कांदा टिकला पाहिजे. आता याच पद्धतीचे आजूबाजूच्या परिसरात तुमचे प्लॉट बघून सुद्धा शेतकरी नक्कीच प्लॉट बुकिंग करतील, बरोबर आहे.
हो. हो, 100%.
तर आता लक्षात घ्या, या दोन फवारण्या तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर शेवटच्या टप्प्यामध्ये अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता याच्यानंतर तुम्हाला नक्कीच पुढच्या 2024 2025च्या कालावधीमध्ये ज्याही तुमच्या लाल कांद्याच्या लागवडी असतील किंवा आपण पोळ कांद्याच्या लागवडी म्हणतो, या लागवडी करताना नक्की आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि याच पद्धतीचा नवनवीन शेतकऱ्यांचं चांगलं चांगलं मनोगत असेल, चांगल्या आलेले अनुभव असतील हे ऐकण्यासाठी किंवा जे आपण व्हिडिओ मार्फत जे चांगल्या पद्धतीचे तुम्हाला नियोजन देतो, जे स्प्रे देतो, हे स्प्रे ऐकण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि शेतकऱ्यांचा जो उदंड प्रतिसाद आम्हाला मिळतोय त्याच्यामध्ये आता जवळजवळ 10,000 सबस्क्रायबर आपण त्या ठिकाणी पूर्ण झालेले आणि याच पद्धतीचं प्रेम प्रत्येक शेतकऱ्यांचं आमच्यापर्यंत नक्कीच शेवटपर्यंत राहू द्या. आणि याच्याबद्दल तुमचा पण मी परत एकदा आभारी आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, नक्की व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आमच्यातील किंवा कामाचा जो उत्स्फूर्तपणा शेतकऱ्याचा वाढला पाहिजे, कुठेतरी प्रत्येक शेतकऱ्याचं कमीत कमी खर्चामध्ये उत्पन्न त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. धन्यवाद.